आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
साडी भावाची भेट स्नेहाची हा जो कार्यक्रम आज झालाय हा कामतीमधला आमचा विसाव्याचा क्षण आहे. याच्यानंतर हा विसावा संपल्यानंतर आम्ही पुढील कार्यक्रम आता चालू करतोय. हा पहिला टप्पा आमचा संपलाय. इतका अतिशय आनंदी वातावरण आहे. कोणत्याही महिलेच्या चेहऱ्यावरती कसल्याही प्रकारचे दुःख नाही आणि माझा भाऊ म्हणून, मुलगा म्हणून, नातू म्हणून नातं जोडल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती एक जबाबदारीचं सुख दिसत राहिलंय मला. माझ्या भगिनी आशीर्वाद देण्यासाठी माझ्या आया बहिणी आल्या, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. अतिशय आनंदमय वातावरण झालेलं आहे आणि बरं वाटतं की आपल्या माझी आई मी शोधतोय, त्याच्यात मला एवढ्या मोठ्या आया समोर उभ्या करून ठेवल्या देवरूपी. ते एक बघून मला भावनिक पण होतंय आणि समाधान.
दादा, वंदन परिक्रमा यात्रेनंतर आपण साडी भावाची भेट स्नेहाच्या उपक्रम राबवला. पुढील उपक्रम काय असेल? आता येत्या काही दिवसात आचारसंहिता देखील लागेल आणि विधानसभेच्या दृष्टीने कशी तयारी असेल?
मी सांगितलं ना, विधानसभेची मी तयारी केलेलीच आहे. फक्त एवढंच आहे की ह्या मतदारसंघाने बरेचसे उपकार केलेले आहेत, ऋणानुबंध आहेत. लहानपणापासून प्रत्येक माणूस मी डोळ्यासमोरून बघतोय. माझे फुल ना फुलाची पाकळी आमचे काही ना काहीतरी परतफेड छोट्याशा एक वस्तूने किंवा नगण्य किमतीची वस्तू असं समजून महिलांनी स्वीकार केला, एवढं मी त्यांना आभार मानतो. आणि महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये राजकारण कुठेही नाही आहे. फक्त त्यांचे उपकार आहेत, त्याची परतफेड करायसाठी मी उभा राहिलो.
दादा, पंढरपूर तालुक्यातील देखील काही गावे आपल्या मतदारसंघात येतात. त्या तालुक्यातील फक्त पुळूज गावात आपला हा उपक्रम राबवला गेला. आणखीन इतरही गाव आहेत. त्या
नाही, आपण जिल्हा परिषद गटावाईज केलेला आहे. जिल्हा परिषद गट जिथे जिथे आहेत त्या जिल्हा परिषद गट निहाय हा कार्यक्रम घेतलेला आहे. पुळूज म्हणून पुळूजच नाही, तर पुळूजमधले जेवढे काही पंचक्रोशीतील जे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत, पंचायत समितीच्या अंतर्गत येणारे जे गावं आहेत त्या गावांमधून हा उपक्रम आम्ही राबवतोय. म्हणजे ते एकत्रीकरण करून आता इथे आलेल्या पण सर्व महिला जवळपास एक 10 ते 12 गावातील महिला आहेत. अशा पद्धतीनं सगळीकडचं नियोजन आपण केलं.
दादा, या मतदारसंघातील एका राजकीय नेत्याने आपल्या या उपक्रमावर टीका देखील केली, कसं पाहता या?
नाही, मी नाही बघितलं.
सांगेन. आणि जरी टीका केली असेल तर ते त्यांचा अधिकार आहे. मी वयानं लहान आहे, माझ्यात काय चूक असेल सांगितलंय, मी सुधारतो, एवढंच मी आशीर्वाद रूपी त्यांची टीका घेतो.
दादा, महिलांचा खूप मोठा प्रतिसाद मिळतोय, त्याच्यामुळे abhijitdada Dhoble यांचं नाव कुठेतरी येणाऱ्या विधानसभेला खूपच मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे.
आशीर्वाद म्हणून असल्यामुळे येईल, महिलांचा आशीर्वाद, माता भगिनींचा आशीर्वाद आहे.
तुमच्या या उपक्रमाची विरोधकांनी देखील कुठेतरी टीकात्मक भावनेनं बघितलं जातं. म्हणजे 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 तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आपण जे उपक्रम राबवतात त्याला कुठेतरी त्यांनी देखील त्याची दखल घेतली जाते.
हे बघा, मी त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि महत्वाचं म्हणजे मी लहान आहे, माझं चुकलं असेल तर त्यांनी ते आशीर्वाद रूपी टीका टिप्पणी केली असेल असे समजतो. संस्काराचा भाग आहे.
दादा, आपण हे सर्व उपक्रम राबवत असताना ढोबळे सरांची कशी मदत झाली आणि कसं मार्गदर्शन मिळालं?
आणि सक्रियपणे असणार का प्रचारात?
कुणाचं? सरांचं?
ढोबळे सरांचं.
हा, सरांचं आता सध्या तुम्ही एवढे सगळे कार्यक्रम बघतायच, ऑन रेकॉर्ड आहेत. इथे कुठेही सरांनी कोणत्याही पद्धतीनं हस्तक्षेप केला नाही. त्यांनी त्यांचे त्यांचे वडील म्हणून मला, माझे वडील म्हणून माझ्या डोक्यावरती हात ठेवला. तुझं तुला भविष्याचा विचार तुझं तू कर असं त्यांनी डोक्यावरती हात ठेवून मला आशीर्वाद दिला. त्याच्या पुढे अजून मी काय त्यांच्याकडून अपेक्षा करू?
काय विजन घेऊन आता विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जायचं?
मी तुम्हाला मागे पण मी बऱ्याच वेळेला पत्रकार परिषदेमध्ये पण सांगितलं की विकासाची ब्ल्यूप्रिंट माझ्याकडे आता सध्या त्याच्यावरती काम चालू आहे. जे प्रलंबित प्रश्न आहेत मोहोळचे, जे प्रलंबित समस्या आहेत ज्या आत्तापर्यंत सुटू शकल्या नाहीत किंवा अनावधानानं राहिलेल्या आहेत किंवा नजर चुकीनं एखादं काम राहिलेलं आहे, हे माझ्या लक्षात आलेलं जेवढं आहे, जेवढ्या माझ्या अभ्यासानुसार, माझ्या बुद्धीच्या कौशल्यानुसार मी जेवढं मला माहीत करून घेतलं त्याच्यावरती मी ब्ल्यूप्रिंट तयार करून पुढचं काय असेल नियोजन मी आपल्याला अवश्य सांगेन.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.